संसदेची सुरक्षा पाहण्यासाठी शिंदे फडणवीस अजित पवारांचा दिल्लीचा दौरा. संजय राऊतांचा हल्लाबोल, तर तिघांनी दिल्ली मुंबईचा पास काढल्याची केली टीका. राज्यात महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं. प्रकाश आंबेडकर यांच्याशी बोलणं शेवटच्या टप्प्यात. महाविकास आघाडी चाळीस प्लस जागा जिंकणार, संजय राऊतांचा मोठा दावा. भाजपचा पुढच्या पंचावन्न दिवसांचा अजेंडा ठरला. लोकसभेसाठी आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना. फडणवीसांच्या निवासस्थानी भाजप आमदारांची महत्त्वाची बैठक. हिवाळी अधिवेशनाचा आजचा सातवा दिवस. बीड जाळपोळ प्रकरणाचा मुद्दा गाजण्याची शक्यता. रोहित पवार आणि संदीप क्षीरसागर मांडणार लक्षवेधी. घटनापीठातील न्यायाधीश कौल यांच्या कामकाजाचा आजचा शेवटचा दिवस. मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टाचा निर्णय येण्याची शक्यता. अपात्रतेच्या प्रकरणी निकालासाठी मुदत वाढवून देण्याची नार्वेकरांची मागणी. आज सुप्रीम कोर्ट महत्त्वाचा निर्णय देण्याची शक्यता. आणि संसदेतील घुसखोरी प्रकरणातील सहाव्या आरोपीचं पोलिसांसमोर आत्मसमर्पण. ललित झा सूत्रधार असल्याची माहिती.